तर मित्रांनो, आता हा आमचा स्पॉट आहे. आणि माझी सकाळ मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ज्या दिवसाची आम्ही एकदम वाट बघत होतो मनापासून, तो दिवस आज आला आहे आणि आम्ही चाललो आपला पॅरीनगर टू प्रति शिर्डी. आणि एवढा खुश आहे ना आम्ही लोक, एवढा एवढा वर्षभरातून आम्ही वाट बघत होतो, तो दिवस आज आला आहे. तुम्हाला दाखवीना, चला आपली पालखी. जय साईनाथ. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली पोहोचलोय पॅरीनगरमध्ये. तर आज बघा दर्शनासाठी उभा आहे.
बघा, आम्हाला आता
तुम्हाला दाखवीनच आता पुढे. चला.
आम्हाला.
शिंपियाच्या पोटी नामा जन्मलेला, कमल दलातुनी कबीर उमलला. ऐसा साईनाथ माझा, लिंबाखाली लिंबाखाली.
उभा ठाकला, साष्टांगेन मुनी प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, गरळा फेरा जुळविला. जय देव जय देव जय.
नायक राजा राज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई
बाबा की जय. मित्रांनो, आज एकादशी आणि आमची आज पालखी पण निघाली आणि हे बघा, रामकृष्ण हरी.
मोरया. बाबू, नारळ फोडायचा, नारळ फोडायचा इथं.
ते माझ्या नारळ फोडायचं.
हा, घे नारळ इथं.
बोलो ओम साईराम. हा बघा शंभो साईचा अध्यक्ष, आज कार्यकारी म्हणजे अध्यक्ष शंभो साईचा बघा, शंभो साईचा अभि खजिनदार.
शंभू साईचे आमचे कार्यकारी भेटले आहेत. मी नाही, मी नाही. कार्यकारी कार्यकारी अध्यक्ष, आधारस्तंभ, शंभूसाईचे आधारस्तंभ विनायक माळी संगपाल.
अरे हे आमचे खास मित्र आहेत. हा.
माळी कोण आहे?
पवन पवन
स्वामी ब्लॉगर नाही आहे विनायक.
चला मग भेटू डायरेक्ट. जय साईनाथ.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन.
सोडून गेले सारे राहिलो एकटा, माझेच मानिले त्यांनीच काढिला काटा. सोडून गेले सारे राहिलो एकटा, माझेच मानिले त्यांनीच काढिला काटा.
जीवात जीव असे तोवर सेवा घडो तुझी, साई तुझ्या रे चरणाशी विनंती माझी. जीवात जीव असे तोवर सेवा घडो तुझी.
सोडून आलो माझे मी घर.
मित्रांनो, आमचा पहिला हॉल्ट बघा, पहिला हॉल्ट बघा. चल चल लवकर भाई, दे जल्दी भाई, जल्दी जल्दी दे भाई. पहिला स्पॉट पकडला आता पहिल्या दिवशीचा. तर मित्रांनो, आता आम्ही वाकोला क्रॉस केलाय आणि आता म्हणजे पाटे थोडाच पाटे आणि पालखी पुढे आहे.
सायराम मित्रांनो,
साईराम साईराम बोलो साईराम. चालतंय शुभम, कसं चालतंय? अर्धी चप्पल वाकली पवनची.
झॉम्बी
डिझाईन आले तिथं.
डिझाईन चित्र पायावर नुसते चिखल उडवलंय.
नाईकी ओरिजिनल डिझाईन, सॉरी, ती चप्पल त्याच्यावरती गोल पडत असते.
अबे कल कैसे चलेगा, कल कैसे चलेगा, कल कैसे चलेगा? अरे
असणारच.
मित्रांनो, आता जेवणाचा हॉल्ट आलाय. बघा गाडी थांबले.
दादा मुन्नी सापडला आम्हाला. दादा मुन्नी
दादा मुन्नी सापडला. चला आता मस्त जेवण घेऊ, जेवण घेऊ. पालखी बिलखी आता ठेवले. टेम्पो वेम्पो थांबलाय खाली. चला मग भेटू डायरेक्ट. बाबा दाखव काय काय. छोलेची आमटी आणि भात. जेव जेव. <laughs> अंकुर बाय. मित्रांनो, आता आहे छोले भात आणि आता आपला जेवणाचा स्पॉट आहे. आता भाई दादा मुन्नी जे फुल बंकच घेतात. जेवलास की नाही दादा मुन्नी?
हे दादा
दादा मुन्नी जेवलास की नाही?
हे दादा मुन्नी
काय बोलतोय, लक्षात नाही. मस्त एकदम. चला आता चालायला सुरुवात केलं. जय साईराम. मित्रांनो, पावसाने सुरुवात केलं आणि बघा केवढा जोरदार आला एकदम.
आगमन झाले.
पावसाचं आगमन झालाय.
पावसात नाही भाई, आम्ही पण हा ये
आणि इथं मोबाईलला आपला कव्हर नाही आणलाय.
मोबाईल आम्ही प्लॅस्टिकच घेतला नाही म्हणून आम्ही बघ असे ठेवला रुमालात.
आम्ही ब्रिजच्या घालून चाललो आणि एकदम जोरदार पाऊस आलाय.
ब्रिजच्या खाली जोरदार पाऊस आहे. यावर्षी फुल धमाल करणार
अजून 5 दिवस पाऊस असणार आमच्यासोबत. फुल मजा, फुल एन्जॉयमेंट तुम्हाला दाखवू.
पाऊस.
चला भेटू पुढे.
जय साईनाथ.
तर मित्रांनो, पाऊस आलाय. गेला पाऊस. जसा बोलला जसा बोलला तसा पाऊस गेला. मग पावसाने पुन्हा भिजवला बघा.
पूर्ण भिजलोय बघा, केसा बिसा तुम्हाला दिसतील ओले आहेत. पूर्ण भिजला आणि पाऊस गेलाय, येतोय जातोय येतोय जातोय. चला मग भेटू डायरेक्ट. जय साईनाथ पुढे. तर मित्रांनो पाऊस बघा भाई, एक ना पाऊस बघा किती आहे बघा. नाचा. हे बघा, छत्री बित्री घेऊन भिजली फुल, पावसाने वाट लावली फुल म्हणजे फुल. आता उद्या आम्हाला आज रेनकोट देतील
एवढे लागते.
बघा. चला भेटू, जय साईनाथ.
यश गोरिवले भाई शिवरे आहे.
मी माझा ब्लॉग यांच्यासाठी नाही काढला.
Thank you बाबा.
चला भेटू, जय साईनाथ.
हे घाटात चालली पालखी, ही पालखी बाबांची. हे दादरची आली आणि लालबागची आली, ही पालखी मुंबईची. हे दौलत चालली पालखी, ही पालखी कोणाची? साई सेवकांच्या हाती साई पालखी, खांद्यावरती घेऊन भक्त चालती.
तर साईबाई संध्याकाळ मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय वाशीचा ब्रिजवर. बघा वाशीचा ब्रिज. आता हा तर काय बाबा संपता संपता संपणार नाही.
ना संपल पटकन, पार्टी होते ते संपता संपता संपलेला.
हा, आता आम्ही काय
आम्ही ब्लॉग पण नाही काढला, फोनच गाडीत होता.
फोन गाडीत होता, त्यामुळे थोडा थोडा क्लिप काढायला भेटणार ते मुश्किल नाही, कारण पाऊस पण खूप होता.
पण आता आम्हाला गौरव बोलला की इथे नारळ पडला पाऊस येतो, पण आला 2 मिनिटासाठी आला, पण त्याचा पचका करून गेला, कारण की पाऊसच गेला.
गौरव बोलला पाऊसच नाही आला बघा.
आणि त्याचा बोलण्याचा कधी ऐकू नका.
आता डीजेच्या तालावर स्पॉट पर्यंत, हा, आणि आता डीजेच्या तालावर आम्ही पण आता जाऊ एकदम स्पीड स्पीड मध्ये आणि स्पॉट वर पोहोचल्यावर तुम्हाला दाखवू.
विघ्नेश बरोबर नाचतोय.
चला, जय साईनाथ.
ये क्या घटा छाई है, हवा में नई स्फूर्ति आई है, फैला है जो सुगंध हवा में, जरूर मेरे साईनाथ ने चिलम जलाई है. बोलो ओम साई.
जे जे हवं ते सार देतोस मला, कशी वर्णू मी तुझी साई लीला.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय हॉलला. म्हणजे आता तुम्हाला हॉल दाखवीन पुढे जाऊन. आणि आज सर्वात लास्टला आम्हीच होतो, बाकीचे गेलेत आपली जागा पकडायला. चला मग दाखवतो तुम्हाला हॉल. जय साईनाथ. आणि भजन पण बघा, फुल फुल मजा करू. जय साईनाथ. तर मित्रांनो बघा, हा आमचा रात्रीचा स्पॉट आहे. आता आपला भजन बिजन होईल. भजनाच्या नंतर वाटतं हे होईल आपला जेवण बिवण.
यश पण ब्लॉग
तुम्हाला दाखवतो. फुल पब्लिक थांबले, आम्हीच लास्टला होतो.
वाटतं अजून पालखी आतमध्ये नाही नेले,
तर बघू जरा झोपायला जागा बिगा आहे की नाही, कारण आतमध्ये हे चालू आहे, जरा कार्यक्रम चालू आहे आपला.
अजून आतमध्ये नाही नेले.
विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे ना बाबा, विठ्ठल रखुमाईचं मंदिर. आणि आपलं हे पण आहे, शंकराची पिंडी पण आहे, तुम्हाला दाखवतो.
आता इथे बघा पब्लिक बसले आहेत.
चला पुढे, जय साईनाथ. तर मित्रांनो, आता हा आमचा स्पॉट आहे झोपायचा आणि जेवणाचा पण हा स्पॉट आहे. तर जागा पकडून ठेवले यशने, हे बघा एवढी जागा पकडून ठेवलंय. पासून जेवलोय, त्यानंतर आता केली भेटलेत, ते आता खातोय केली.
दोन आण, दोन आण लवकर.
लय म्हणजे लय भूक लागली, लय म्हणजे लय.
भिकारी सारखी हालत झाली रे, त्या लोकांचं पाणी होतं ते पिता जाय रे.
हा मग पाणी पाणी तर होता, पाणी तर आम्ही घेतलेलं कारण लास्टला होतं, पण भूक एवढी लागलेली ना.
केला दे रे, केला दे पाण्यामध्ये.
बघा केले खात आहे फुल पब्लिक, आता फुल पब्लिक आलंय. एकदम मस्त झोपणार.
हे याला ब्लॉग मध्ये त्याचा
द्वारकामाई, द्वारकामाई दर्शन.
ठीक आहे भाई.
चला मग भेटू डायरेक्ट.
जेवण म्हणजे जेव्हा जेवायचा कार्यक्रम चालू होईल तेव्हा तुम्हाला दाखवतो काय काय. जय साईनाथ. तर मित्रांनो आता घेतलं जेवायला, बघा काय काय, चवलीची भाजी, चवलीचा सॉरी रस्सा आणि भात.
घरी जाताना पुढचा बोल ना. हे पण खाना काय की चवळी पुरीच नाही तो.
आणि या बघा आपला भाव वाटप होतंय, कारण 5 दिवस पुन्हा कंटिन्यू पाऊस असतो, त्यामुळे रेनकोटची वाटप.
रेनकोटच आहे.
रेनकोट उद्धव भाऊ होता, हे तर कर ओपनिंग तर कर रेनकोटची आपल्या. रेनकोट बघा मंडळाचा, का ब्लू रेनकोट. चला
गेली त्यानं. हा हा.
तर साईमाई रात्र मित्रांनो, तर आता आमची झोपायची वेळ झाली आहे. बघा आता सर्व आम्ही झोपले होता, तर मी पण झोपेन. आणि तुम्हाला ब्लॉग कसा आवडला असेल तर नक्की कमेंट करा, आणि उद्याचा पण ब्लॉग येईल तो पण बघा. चला मग जय साईनाथ, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.